शिर्डी शहरातील लोकप्रिय आण्णा मिसळ यांच्या नूतनीकरण आणि उद्घाटन समारंभानिमित्त युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आवर्जून हजेरी लावत हजारे परिवाराला शुभेच्छा व्यक्त केल्या. शिर्डीतील विविध मान्यवर मंडळींची देखील याप्रसंगी उपस्थिती होती. गेल्या वर्षभरामध्ये शिर्डीतील मनमिळाऊ व्यक्तिमत्व अरुण उर्फ अण्णा रामनाथ हजारे आणि त्यांचे सुपुत्र राहुल आणि कृष्णा हजारे तसेच हजारे परिवारानं मोठ्या मेहनतीनं आपली आण्णा मिसळ लोकप्रिय ठरवली आहे. साई भक्तांसह स्थानिक नागरिकांमध्ये अल्पावधीतच त्यांनी लोकप्रियता मिळवली असून श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक मधुकर कोते पाटील यांच्या मालकीच्या जागेमध्ये नूतनीकरण करण्यात आले आहे. उत्तम क्वालिटीसह ग्राहकांशी असलेल्या प्रेमळ संवादामुळे व्यवसायाची नवीन उंची त्यांनी गाठली असून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विविध मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी हजारे परिवाराच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या मनोगतातून अण्णा हजारे यांच्या प्रामाणिक कष्टाला दाद देत शुभेच्छा व्यक्त केल्या, तसेच मिश्किल टोलेबाजीही केली.
ग्रामस्थ, आलेले सर्व युवक, सन्माननीय पत्रकार, अण्णा तसे सगळ्यांचेच लाडके आहेत आणि म्हणून आज सर्वच पक्षाचे लोक इथं अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज या नवीन वास्तूमध्ये स्थलांतर होऊन हा जो व्यवसाय अतिशय छोट्या जागेमध्ये त्यांनी सुरू केला होता, त्याचं रूपांतर अतिशय मोठ्या प्रमाणात करून एक चांगली दिशा देण्याचं काम या अण्णा मिसळच्या माध्यमातून शिर्डीला मिळालं. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या वास्तूच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. ओम साहेब. आमचे सहकारी मधुदादा कोते यांच्या जागेमध्ये याचं सुरुवात नव्याने झालेली आहे. मला विश्वास आहे की भाडं जरी वेळेवर आलं नाही तरी ते त्रास देणार नाही. मी स्वतः इथं मिसळ बसून आम्ही खाल्ली निवडणुकीच्या काळात, याचा मिसळीचा आनंद घेतला आणि त्यामुळे मतदानावर चांगला परिणाम झाला. त्यामुळे सगळ्यांनी ही मिसळ चमत्कारिक मिसळ आहे, त्यामुळे सगळ्यांनी ज्यांना ज्यांना भविष्यात मतं पाहिजे असतील त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी त्यांनी मिसळ खावी अशी मी विनंती करतो आणि पैसे पण द्या.
आज वर्धापना दिन.
सुजय विखेंनी म्हणजे वर्धा एक वर्ष झालंय, त्या वर्धापनानिमित्त परत नूतनीकरणाचं उद्घाटन केलंय आणि सर्व शिर्डीकरांनी आण्णा मिसळची म्हणजे भेट द्यावी आणि रुचकर पदार्थांचा आस्वाद घ्यावा ही शिर्डीकरांना विनंती.
गेले वर्षभराला योग्य
योग्य व्यक्तीला म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद म्हणजे मिळतोय आणि एक क्वालिटी त्यांनी आजपर्यंत एकदम मेंटेन ठेवलेली आहे. त्या प्रकार म्हणजे शिर्डीचे जे लोक आहे ते एकदम नाश्त्याला वगैरे सकाळी आवर्जून इथे भेट देतात.
मनापासून आनंद वाटतो.
आनंद वाटतोय, इतका चांगल्या प्रकारात प्रतिसाद मिळत आहे.
पुढील
वाटचालीस शुभेच्छा.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.